हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीक आहात. आणि आता मी म्हणजे इथे तर मी व्हिडिओ स्टार्ट केला, मी बोलतसुद्धा होते, पण त्यात काय झालं, इकडे होतं गाणं सुरू आणि म्हणजे आमच्याकडे आता मुलं घरीच होती आज आणि मुलं काही स्कूलमध्ये गेलेली नव्हती, त्यांना सुट्टी होती. तर त्यामुळे सकाळी सकाळी गाणे लावलेले होते आणि त्या त्या गाण्यांमध्ये मी सुद्धा इथे व्हिडिओ बनवत होती. मला कळलंच नाही की त्याच्यामध्ये गाणं कधी आहे. तर अशा प्रकारे सुरू झालं. त्याच्यानंतर मी आता आता स्वयंपाकाचा टाईम, तर मी आता करणार आहे वांग्याचं भरीत. त्यासाठी मी ते वांगं हातामध्ये घेऊन आहे. तर हे बघा, मी आता इथे गॅसवर ठेवलेलं आहे वांगं. वांगं भाजायला सुरुवात केलेली आहे. तर आता जवळपास 9, 9:15 झालेले असेल, हा टाईम आहे हा. इकडे डाळ शिजत आहे, इकडे भात ठेवलेला आहे आणि तीन याची शेगडी असल्यामुळे मी तिन्ही म्हणजे ठेवूनच देते भरून, कारण तिकडे हळूहळू शिजत राहतात एक एक. वरण भात शिजत आहे तर पण तिकडे भाजीची तयारी आणि हे तिन्ही आपापले ते बघते आणि सोबत इकडे कणिक मळून त्याचीसुद्धा तयारी करून ठेवते. त्याच्यामुळे माझा स्वयंपाक अगदी अर्ध्या तासात होऊन जातो. म्हणजे भाजीलाच अर्धा तास लागतो असं म्हणू शकतो, पण बाकी तर होऊन जातात. भात आणि वरण तसंही शिजून जातं. तर अशा प्रकारे मला होतं 3 वांग्याचं भरीत करायचं होतं. त्यासाठी मी छान वांगे मस्तपैकी भाजून घेत आहे गॅसवरच. तर आणि बाकीचे कामं व्हायचीच आहे, म्हणजे भांडे वगैरे आहेत तेही आहे, पण मात्र झाडझूड फरशी वगैरे झालेली आहे, जवळपास क्लिनिंग झालेली आहे असं म्हणू शकतो घरातली. आणि इथे बेडरूममध्ये खूप अंधार आहे, तर त्याच्यामुळे मी आता लाईट्स लावून दाखवते. हे बघा, लाईट्स लावून दाखवते, म्हणजे छान वाटतं, म्हणजे दिसायला पूर्ण असं क्लिअर. तर हे बघा, छान केलेली आहे क्लिनिंग वगैरे, म्हणजे व्यवस्थित ती लावून ठेवते पियू. आणि ती सुट्टी असल्यामुळे ती घरीच होती त्या दिवशी, तर तिने छान व्यवस्थित लावून ठेवलेलं होतं. पूर्णच म्हणजे जवळपास पूर्णच घर दाखवत आहे मी, खालती जिथे आम्ही राहतो. आणि बघा छान छान वाटतं हे बघा, टायमिंग तुम्ही बघू शकता, 9:10 9:15 या जवळपासचा टाईम आहे. आणि माझा आहे स्वयंपाकाचा टाईम. मी तिकडे स्वयंपाक करत आहे, तर पियू आहे पिलीकडे साफसूफ असं तिचं सुरू आहे. तिला वाटलं तर करते, वाटलं तर नाही करत, अशा प्रकारची गोष्ट आहे ती. तर घरी असली आणि वेळ झाला की ती करते, नाहीतर काही नाही, मीच करते सगळं मग अशा प्रकारे. आणि बाहेरपर्यंत तुम्हाला नेऊन दाखवते. आज वातावरण खूप सुंदर आहे आणि पतंगी तर सुरूच आहे आणि वातावरण छान आहे. बाहेरचं वगैरे सगळंसुद्धा झालेलं आहे. झाडांना तेवढं पाणी द्यायचं आहे. आणि मला असं वाटलं की चला आता तिकडे तीनही गॅस होत्या सुरूच होत्या, म्हणजे वरण भात एकीकडे शिजत होतं आणि सोबतच एकीकडे वांगं भाजत होतं. वांग्याचा फोर्स कमी ठेवला. माझे मिस्टर फोनवर कोणाशी तरी बोलत होते. आणि बाहेरसुद्धा वातावरण छान आहे. सकाळ सकाळची वेळ असल्यामुळे प्रसन्न वाटतं त्या झाडाखाली. आणि इथे बघा खूप सुंदर असे फुले लागलेले आहेत. कोणी म्हणतात हा वेल गुलाब आहे म्हणून, तर तो वरती वरती चाललेला आहे आणि त्याला खूप फुलं आलेली आहेत. आणि आता हा जवळपास दुपारचा टाईम आहे. दुपारची म्हणजे सगळे कामं वगैरे झाले, जेवण वगैरे झालं. त्यानंतर होतं या मुलांचं आपलं खेळणं सुरू. इथे आहे पियू, पारुल आणि आयू. तर पारुल पारूला सुट्टी होती त्याच्यामुळे ती आलेली होती घरी. तर हे आहेत खेळत पोरं आणि सोबतच आयु आहे आपलं पिक्चर बघत आहे की डिस्कवरी बघत असं प्रकारे काहीतरी सुरू आहे. आणि मी जस्ट अशीच बसून होते त्याच्यामुळे मी त्यांचा व्हिडिओ केला थोडासा. तर हे बघा आयूचं असं काहीतरी सुरू राहते आणि बस त्याला डान्स करता येत नाही पण काहीतरी करण्याचा प्रयत्न करते.